आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. लायन्स क्लब अलिबाग आयोजित स्वर्गीय अंजली अनिल पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. नागोठणे, रोशन पत्की. लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग व दोस्त मुंबई यांच्या सौजन्याने लायन्स क्लब अलिबाग आयोजित स्वर्गीय अंजली अनिल पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळात हनुमान मंदिर, सहान, तालुका अलिबाग येथे भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात एकूण एकशे पंचवीस जणांनी आपला सहभाग नोंदवला, तर यातील अठरा रुग्णांना लायन्स हेल्थ फाउंडेशनच्या अलिबाग येथील हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नेण्यात आले. या शिबिरात महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत अश्रुग्रंथी म्हणजेच लासूर, तिरळेपणा म्हणजेच स्क्विंट या नेत्रविकारांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी करून मोफत औषधे वाटप करण्यात आले. काचबिंदू व रेटिना तपासणी, जनरल व बीपी चेकअप, पोटाचे आजार, पित्ताशय स्वादुपिंडाशी निगडीत समस्या, किडनी निगडीत समस्या, हार्निया, स्तन व थायरॉइडच्या समस्या, शरीरावर गाठी येणे, पायाचे दुखणे, व्हेरिकोज वेन्स, रक्त तपासणी अशा अनेक तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन अनिल पाटील, महेंद्र पाटील, दिलीप नाईक, सुनील पाटील, चंद्रकांत पाटील, सुहास पाटील, मनोहर पाटील, महेश पाटील, नंदकुमार पाटील, अरविंद पाटील यांच्या हस्ते गणेश पूजन व श्री हनुमानाचे पूजन व दीप प्रज्वलन तसेच स्वर्गीय अंजली अनिल पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर शिबिरा शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरासाठी लायन्स हेल्थ फाउंडेशनचे तज्ज्ञ डॉक्टर शुभदा कुडणकर आणि श्रद्धा राणे यांच्याकडून व त्यांच्या टीमकडून तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात ग्रामस्थ सहान, सहान गोठी व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी भाग घेतला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी राजेश पाटील, रत्नेश पाटील, सुबोध पाटील, महेश राणे, हसमुख भगत, महिला मंडळ प्रमुख आरती पाटील, राखी पाटील, संगीता पाटील, श्रद्धा राणे यांच्या अनमोल सहयोगाने शिबिर संपन्न झाले. रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.